झालेले आहे. विठ्ठल, काय साकडं तुम्ही घातलं?
आज खऱ्या अर्थानं पंढरपूरची यात्रा आहे. जगाचा मालक परमात्मा परमेश्वर संत विठू माऊली यांच्या पदस्पर्शाने आज आम्ही वाडा तालुक्याच्या ह्या माझ्या मतदारसंघामध्ये सुरुवात केलेली आहे. निश्चितचपणे मला खात्री आहे की विठ्ठल परमात्मा माझ्या पाठी खंबीरपणे उभा राहील आणि माझ्यासाठी मेहनत घेतणारे घेणारे माझे सर्व कार्यकर्ते यांना बळ मिळेल आणि त्या बळाच्या जोरावर ह्या दोन हजार चोवीसच्या सार्व सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी महाराष्ट्राचं विधानमंडळामध्ये पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करेन.
सर, वीस तारखेला परीक्षा आहे, हा पेपर कठीण वाटतो तुम्हाला?
पेपर कोणताही असला तर कठीणच असतो, त्याच्यामुळे दिवसभर अभ्यास करणं, मी गेले पाच वर्षे अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळे प्रश्नाचे उत्तर काय असतात, प्रश्न काय असतात आणि ते प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे असतात याची मला जाण असल्यामुळे हा पेपर निश्चितपणे सोपा जाईल.
साहेब, तुम्ही याआधी महाविकास आघाडीमध्ये होता आणि आता महायुतीमध्ये आहेत तुम्ही. कशा प्रकारे तुम्ही विकास कामांचं तुम्ही निधी आणू शकलात मोठ्या प्रमाणात आणि कोणत्या काळात तुम्हाला कामं करता आली?
निश्चितचपणे मी सुरुवातीला महायुतीमध्ये होतो, त्याच्यानंतर अजितदादा हे सॉरी मी सुरुवातीला महाआघाडीमध्ये होतो, त्याच्यानंतर अजितदादा हे युतीमध्ये सामील झाल्यानंतर मीही त्यांच्याबरोबर मतदारसंघाच्या विकासासाठी मी मीही त्यांना पाठिंबा दिला आणि त्याचं मला निश्चितचपणे मला सार्थक अभिमान आहे की मी पाठिंबा दिल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यांमध्ये रस्ते झाले, समाज मंदिर झाली, वेगवेगळ्या पाण्यापुरवठा योजना झाला, आबिटघरसारखी चार ते पाच करोड रुपयाची अशी पाण्याची नळयोजना झाली. म्हणजे माननीय अजितदादा यांच्यासमोर यांच्याबरोबर गेल्यानंतर निश्चितचपणे मला कोणत्याही विकास निधी माननीय अजितदादा पवार आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कमी पडून न दिल्यामुळे निश्चितपणे लोकांच्या चेहऱ्यावर समाधान आहे.
सर, शहापूर तालुका म्हटलं तर हा संपूर्ण मुंबईची तहान भागवतो. ज्या पाण्यामधून चांगला सेस मिळतो, चांगला टॅक्स मिळतो, हा टॅ टॅक्सचा काही भाग शहापूरला मिळाला पाहिजे, जेणेकरून शहापूरचा
हे निश्चितचपणे माझं मी जेव्हा सुरुवातीला निवडून आलो एकोणीसशे पंच्याण्णवला, त्यावेळेस माझं विधानमंडळातील भाषण काढून बघा, मी त्याच वेळेस सांगितलं की माझ्या शहापूर तालुक्यामध्ये किंवा माझ्या मतदारसंघामध्ये किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये जो पाण्याचा काही सेस मिळतो तो सेस जर माझ्या मतदारसंघामध्ये वापरला, तो जर सेस माझ्या जिल्ह्यामध्ये वापरला तर निश्चितपणे आम्हाला वेगळ्या निधीची गरज लागणार नाही आणि निश्चितचपणे तो निधी जर शहापूर मतदारसंघापुरतीच वापरला तर निश्चितच पाण्याच्या समस्या असतील, वेगवेगळ्या समस्या असतील त्या सुटतील.
साहेब, आता प्रचारात आम्ही पाहतोय तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी प्रचारात सामील आहेत, तसेच तुमच्यावरती आरोप देखील केले जात आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. कशा प्रकारे तुम्ही या प्रचारात तुम्ही सामोरे जात आहेत?
मी गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये काम करत आहे आणि काम करत असता असताना पक्षव्यतिरिक्त की पक् पक्षविरहित मी काम करण्याचा प्रयत्न केला. कोणीही माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना नाराज न करता, हो माझ्या पक्षाचा नाही, हा माझा आहे, माझा माझं काम करू शकत नाही, अशा पद्धतीने भेदभाव न करता मी काम करत आहे. याच्यापुढे काम करत राहू. आमचं जे पॅटर्न सांग सॉन्ग आहे माननीय अजितदादा पवार, कामं करत आलो या कामं करत राहू.
तुम्हाला या म्हणजे दोन वर्षामध्ये असं म्हणतात की मोठ्या प्रमाणात निधी आणता आला आहे आणि आधी एवढा निधी झाला नाही. नक्कीच या दोन वर्षात मोठ्या प्रमाणात कामं झाली आहेत का तशी?
निश्चितचपणे माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये हे तिसावं वर्ष आहे. मी सातव्यांदा या मतदारसंघामध्ये माझी लोकांचं मत आजमवतो, लोकांचं मत माझ्या बाजूनेच आहे. परंतु माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथ शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पहिल्यांदा एवढा भर भरून निधी मला दिलेला आहे आणि तो संपूर्ण निधी लोकांच्या सेवेसाठी किंवा लोकांच्या सार्वजनिक सुविधांसाठी आम्ही तो वापरलेला आहे.